तळावर सांजेच्या नमाजाची समज देणाऱ्या नौबती दुडदुडू लागल्या. थोड्याच वेळात तर तळभर नमाजी अजानच्या ललकाऱ्या उठू लागल्या. अल्लाहू अकबर. राजे आणि कुलेश आता वेदनांसह देहाच्या पार झाले होते. राजांची तर कधी नव्हती अशी मनाची मनाशी फक्त स्वतःशीच अशी बातचीत चालली होती. अंधारून आल्याने ठाई ठाई तळभर पलोते शिलगले होते. त्याहून कितीतरी पलोते शिलगले होते शंभूराजांच्या दुनिया पार पोचलेल्या भोसलाई राजमनात. रातपहाऱ्याचे गस्ते हशम औरंगजेबाचाच हुकूम असल्याने तळपती हत्यारे पेलून जागजागी फेऱ्या घेताना गस्त देत होते. होशियार! डोळे, जबान, हात, पाय यासह पुरत्या दोहा देहापार गेल्या राजांच्या मनात खुद्द त्यांनाच अनोखी वाटावी अशा विचारांची प्रचंड धुंदळ माजली होती. स्वतःच बघत होते ते तिऱ्हाईतासारखे आपल्यालाच आठवत होते त्या बालपणापासूनच्या आत्तापर्यंतच्या हयातीकडे. सुरू झाली राजांच्या मनात विचारच विचारांची अनावर कारंजी. उसळू लागले त्या कारंजातून अस्मानी विचारांचे तजेलदार पाणीच पाणी. ते नेहमी मांड घेत असलेल्या चंद्रावतापेक्षा सफेद, आता डोळ्याआड झालेल्या पुन्हा कधीच न दिसणाऱ्या आकाशीच्या तेजबिंबाच्या रसासारखे. रायगडाच्या निशाणकाठीवर मावळवाऱ्याने फडफडत्या जरीकाठी भगव्याच्या वणाचे, आबासाहेबांच्या तोंडून वेळोवेळी बाहेर पडलेल्या शिवबोलांचेच आसवाब ल्यालेले, समर्थांच्या तपस्वी कमंडलूतील रामतीर्थांसारखे, थोरल्या आऊंच्या तोंडून वेळोवेळी सहजगत्या बाहेर पडणाऱ्या जगदंब जगदंब ह्या जगन्मातेच्या स्मरणासारखे, आपल्याच हयातीत हे श्रींचे राज्य राखून चालविण्यासाठी मुलुखभर वेगवेगळ्या जागी देह ठेवलेल्या कोंडाजी फर्जंद, कृष्णाजी कंक, तुकोजी पालकर, निळो बल्लाळ, हंबीरराव, मलोजी बाबा यांच्या वाहून गेल्या रक्ताची आण सांगणारे. आता त्यांच्या मनच्या डोळ्यांना दिसू लागला दौडीत डोळ्यात भरलेली तिन्ही हंगामातला मराठी मुलूख. डोळ्यात भरलेला तिन्ही हंगामातला मराठी मुलूख. रायगडावर उतरणाऱ्या त्या पावसाळी तिन्ही सांजा, तास फोडून उतू जाणारा कुशावर्ताचा आणि गंगासागराचा तलाव, पाणधारांखाली निथळणारे आघाडी मनोरे, जगदीश्वराचे राऊळ, बालेकिल्ला, व्यापारपेठ, मंत्रीबाडी, हिरकणी माची, भवानी टोक, टकमक टोक, सातमहल, सिंहासन चौक यांसह अभिषेक पात्रातून संततधारेखाली निथळून निघणाऱ्या शिवपिंडीसारखा दिसणारा आमचा प्राणप्रिय रायगड. गड उतरंडीवर करवंदीच्या, रामेट्याच्या, अंजनीच्या गचपणात किरकिरणाऱ्या रातकिड्यांचे आणि गड टाक्यात एकल घुमणाऱ्या बेडकांच्या जमेतींचे पाणधारांच्या सरसरीत एकरूप झालेले आवाज.
एरवी पायथ्याशी स्पष्ट दिसणारा थोरल्या औंचा, कोसळत्या पावसात धुरकटता दिसणारा पाचाडवाडा, पडत्या पावसाची तमा न बाळगता गडभर चौक्या चौक्यांवर कांबळी पांघरून जगल्यांच्या नजरेने गस्त देणारे मेटकरी, गडावरून चहूबाजूंनी पायथ्याशी कोसळताना अखंड घरघरणारे लहान मोठे स्फटिक साफ धबधबे, महापुराचे पाणी दुतर्फा फेकून देत नागिणींसारख्या सळसळत धावताना दिसणाऱ्या पायथ्याच्या काळ आणि गांधार नद्या, हिवाळ्याच्या हंगामात मुलुखभराच्या गडकोटांना बिलगून बसलेले दहीदाट गर्द धुके, चढत्या दिवसाबरोबर त्याच धुक्याने तटबंदीच्या थंडगार दगडबंदीवर उठणारे दहिवराचे थरारते थेंब, गडागडावरच्या नगारखान्यांच्या पायथ्याशी धुमसत धूरफेक करणाऱ्या पेटत्या शेकोटीतील आंब्याच्या आणि बाभळीच्या लाकूडगाठी, पागे पागेत जनावरांच्या तोंडून सुद्धा गारठ्याने फुटणारे फवारते वाफारे, ऊरफोडी धाव घेऊन मुलुखभरातून गोळा केलेल्या खराब पेश ठेवताना गडथंडीने लटलट कापणारे, तरीही सावरत अदबशीर बोलणारे बहिर्जी, विश्वास, कर्माजी यांच्या पथकांचे खबरगीर, वऱ्हाड, खानदेश, कोकण, मराठवाडा, बागलाणपासून ते गोव्यापर्यंत आमच्या चंद्रावताच्या टापांवर टापा ठेवत दौडताना झोंबत्या थंडगार मावळ वाऱ्याने दातवाने थडाथड आपटणारे आमचे शेकडो हजारो घोडा व पावलो. रायगडाच्या मुक्कामी असताना खुद्द श्रीसखींच्या हातून समोर येणारा हुलग्याच्या मांडग्याचा वाफाळता गरम कटोरा, उन्हतापीच्या हंगामात जागजागी गडपायथ्याशी शिवारात मृग तोंडावर आल्याने पालापाचोळा एकवटून मातीस तावणी देण्यासाठी कुणब्यांनी पेटविलेली रान रानतरवे, आंबा, वड, पिंपळ, चिंचेच्या घेरांखाली रवंथ करीत विसावलेली तान्होजी तान्हेली दमगीर गुरेढोरे, पन्नास कोसांची एकलग धावणी मागे टाकून आल्यावर तळाच्या जागी पाणथळाकडे ओढ घेणारी फेसाळती दमगीर घोडी, उन्हाने आणि पेटलेल्या भात्यांच्या धगीने घामाने निथळताना कपाळपट्टीवरची थेंबावळ तर्जनीने निचरून टाकून हत्यार घाई करणारे लोहार, फिरत्या चाकांवर त्या हत्यारांना ठिणग्याच ठिणग्यांची फिरती चक्रे उठवीत शिकल देणारे शिकलगार, पागे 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 समोर खूर जखडलेल्या घोड्यांच्या नख्या तासळून त्यांना तोंडात खिळ्यांचे पुंजके आवळून मजबूत तवाने नाल ठोकणारे नालबंद, मुलुखभरच्या रावळा रावळात दर्शनासाठी आमच्या मागून प्रवेशण्यापूर्वी पायीची पायताणं उतरून धूळ माखले पाय साफ करण्यासाठी उंबरठ्याबाहेरच थपाथप पाय आपटणारे आमचे धारकरी. माती. बालपणी माणसास दूध देणारी, उभारल्या पुढच्या बांड आयुष्यात त्यास अन्न पाणी भरविणारी, गोळ्याची मूरत रेखणारी ही माती. एक राजा म्हणून नव्हे, सेनापती म्हणून नव्हे, शिलेदार धारकरी म्हणून नव्हे, एक माणूस म्हणून आमचे या मातीशी नाते काय? माणसाचे मातीशी नाते असते? होय, माणसाचे मातीशीच नाते असते. तसे मातीत मरणारे कैक असतात, मातीसाठी मरणारे फार थोडे. मिळेल आम्हास ते भाग्य या क्षणाने तरी? जगदंब जगदंब. घशाला कोरड पडल्याने ते स्वतःशीच मनोमन पुटपुटले. पाण्याच्या थेंबाऐवजी रक्ताचे थेंब उतरले त्यांच्या घोटल्या घशाआड. यावेळी नुकताच नमाज पढून आपल्या शाही शामियान्यात आलेल्या औरंगजेबाला इखलास सजेचा शब्द शब्दभर तपशील देत होता. कधी नव्हे ते पायफेर घेताना औरंगची पावले बुढाप्यातही झपाझप पडत होती. त्याला बेचैन सैरभैर बघताना इखलास तर पुरेपूर हबकून गेला होता. काही इतराजी झाली हजरतांची तर? पण औरंग मात्र वेगळ्याच बेचैनीने पायफेर घेत होता. मध्येच थांबत होता. काही विचाराने शामियान्याच्या छताकडे मधून बघत होता. कुछ नहीं चीखा? चिल्लाया काफर इतनी सख्त सजा लेकर भी? स्वतःलाच विचारावे तसे त्याने इखलासला विचारले. जी बिलकुल नहीं. द्यायचा म्हणून इखलासने लवत जाब दिला. तो ऐकताना एकाच विचाराने हिंदुस्थानचा बादशाह हैराण हैराण झाला. इसी जगह होता हमारा बागी शहजादा अकबर तो, आती ऐसी सजा की नौबत उस पर तो. जायच्या इजाज इजाजतीच्या हुकमाची वाट बघत इखलास तसाच ताटकळत उभा आहे याचेही त्याला भान नव्हते. दक्षिणेतून निघून आग्र्याला आपल्या बापाला कैद केल्यापासून राजस्थान, बंगाल, विजापूर, गोवळकोंडा आणि मराठी मुलूख तुडवीत वणवण भटकलेली आपली हयात त्याला सताड उघड्या डोळ्यांसमोर सरकताना दिसू लागली. हमारी एक भी औलाद होती संभा जैसी तो डालते हम इतने बड़े सल्तनत का बोझ भरोसे से उसके कंधे पर, और और गुजरात के बुढ़ा गुजारते बुढ़ापे की ये जिंदगी तसल्ली से पैगंबर की खिदमत में. एवढा जवळजवळ पुरा हिंदुस्थान हुकमतीखाली येऊन सुद्धा काहीतरी नेमकेच गमावल्याच्या काळीज तोड बेचैनीने तो स्वतःच हरवल्यागत झाला. इखलास समोर उभाच असलेला बघताच तो केवढ्याने तरी ओरडला, जाओ.